Majha Solapur news channel.
प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने मिलिंदनगर, बुधवारपेठ, सोलापूर येथे महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह क्रांती दिन मिलिंदनगर येथील ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार येथे साजरा करण्यात आला. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामुदायिक बुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी उपस्थितांकडून चवदार तळे क्रांती दिनाचे महत्त्व सांगत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, नागेश रणखांबे, अजय बाबरे, सागर साबळे, आशिष सरवदे, साक्षांत बनसोडे, जीवित सरवदे, स्वप्नील कसबे, विराज सरवदे, सोहन सोनकांबळे, रोहित मस्के आदींची उपस्थिती होती.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.